पुढची बातमी नागपुरातून. नागपूरमध्ये राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर पार पडलं. उद्घाटनाच्या भाषणातच पक्षप्रमुख अजित पवारांनी आपल्या पक्षाच्या मंत्र्यांनाच दम भरला. पालकमंत्री पदाधिकाऱ्यांना भेटत नसतील, मंत्री पक्षापेक्षा इतर कामामध्ये जास्त बिझी असतील तर खुर्ची सोडा असा इशारा दिला. समता परिषदेच्या कामाला प्राधान्य देणाऱ्या छगन भुजबळांकडे त्यांचा रोख होता असं बोललं जात आहे. काय घडलं आणि काय ठरलं चिंतन शिबिरात पाहूया.
नागपुरात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रवादी चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. पक्षाची भविष्यातील संघटनात्मक आणि वैचारिक वाटचाल कशी असेल यावर इथे चिंतन करण्यात आलं. जाती धर्मापलीकडे जात विचार करण्याचा सल्ला अजित पवारांनी दिला. विदर्भ कुठल्या एका पक्षाचा बालेकिल्ला नाही अशी भूमिका अजित पवारांनी मांडली. तसंच राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना दादांनी निर्वाणीचा इशारा सुद्धा दिला. दुसरी कामं करायची असतील तर पद सोडावं लागेल असं दादा म्हणाले. त्यांचा रोख समता परिषदेच्या कामात व्यस्त राहणाऱ्या भुजबळांकडे होता असा अर्थ आता काढला जातोय. पालकमंत्र्यांना 3 दिवस मतदारसंघात काढावेच लागतील अशी अटही दादांनी टाकली आहे.
मी आज निर्वाणीचा सांगतो, जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कोणाला देऊया, म्हणजे तरी कळेल. जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही, आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता संघटना तर संघटनेचं काम करेलच. पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्यावेळेस राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेसचं राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक पडला आहे.
तटकरेंनी पक्षाच्या भविष्याच्या रोडमॅपची चर्चा केली तर मुंबई वगळता अजित पवारांची राष्ट्रवादी राज्यात इतर ठिकाणी स्वबळावर लढू शकते असे थेट संकेत praful patel यांनी दिलेत. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचं पक्षबांधणीकडे पाहिजे तसं लक्ष नाही अशी खंत सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
जो कार्यकर्ता ग्रामीण स्तरावरती काम करतो, जिल्हा स्तरावरती काम करत असतो, त्याच्याही मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्याची योग्य ती नोंद पक्षाच्या नेतृत्वाकडे आजही आहे, या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा निश्चितपणाने केली जाईल. आणि त्या माध्यमातून आपण फक्त काम करतो, आपल्याला काही संधी मिळत नाही अशी कुठलीही न्यूनगंडाची भावना त्याच्या मनामध्ये अजिबात निर्माण होणार नाही. यापेक्षा दुप्पट वेगाने आपण काम केलं गेलं पाहिजे अशी शाबासकीची थाप त्याच्या पाठीवरती देत आपण त्याला कामाला अधिक पद्धतीने प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न हा पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने आपण करणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आपला पक्ष, त्याची एक वेगळी ओळख हे निर्माण करणं हे अतिशय आवश्यक आहे. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आपल्याला पोहोचण्याची ही अत्यंत आवश्यकता आहे. विधानसभाच्या नंतर हे अतिशय महत्त्वाच्या निवडणुका आहे, यामध्ये प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यांना आपापल्या पद्धतीनं तिथे आपली क्षमता काय आहे, आपली ताकद काय आहे हे लोकांच्या समोर प्रस्तुत करण्याची ही संधी मिळणार आहे.
राष्ट्रवादीचे ओबीसी चेहरे अशी ओळख असलेल्या मुंडे भुजबळांनी सुद्धा आपल्या भाषणात पक्षवाढीसाठी सूचना केल्या. झटून काम केलं तर पक्ष तुमच्या सोबत राहील अशी ग्वाही भुजबळांनी दिली. तर संघटन आणि वक्त्यांच्या बाबतीत पक्ष म्हणून कुठे कमी पडतो त्याचा विचार करू असं धनंजय मुंडे म्हणाले.
पक्षाचं लेबल आपल्याला पुरं पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला सुद्धा तुमच्या मतदारसंघामध्ये, छोटा असेल मोठा असेल, कुठल्याही शहराचा असेल, जिल्हा परिषद, त्याच्यामध्ये झटून काम करावं लागेल. पक्ष तर तुमच्या बरोबर राहीलच, परंतु तुम्ही तिथे तुमची उपस्थिती नसेल मतदारांमध्ये आणि फक्त इथे उपस्थिती आपण करून काही बोललो तर मतदार आपल्याला जवळ करणार नाहीत.
की काही लोकप्रतिनिधींनी इतर ठिकाणी जाऊन सुद्धा जिथं काहीच नाही, सुरुवात माझ्यापासून करतो, आपण ठरवून द्या की जिथं काहीच नाही, पक्षाचं संघटन म्हणून जिथं काहीच नाही ते संघटनाची जबाबदारी माझ्यापासून द्या, ती घ्यायला तयार आहे. पक्ष स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ज्यांना उभं करेल त्यांना सर्वार्थाने ताकद बळ देईल.
महाराष्ट्राबाहेरील 10 ते 15 मतदारसंघांवर लक्ष केंद्रित करण्याची गरज खासदार sunetra pawar यांनी बोलून दाखवली. तर बऱ्याच वर्षांनी पक्षाच्या व्यासपीठावर दिसणाऱ्या nawab malik यांनी मुंबईसारख्या महानगरांसाठी वेगळं नियोजन हवं अशी मांडणी केली. झोपडपट्टी राहिली नाही तर काम करणारे कुठून येणार असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला.
आपली सर्वात कमी ताकद कुठे असेल तर शहरी भागात हे आपण हे स्वीकारली पाहिजे. त्यासाठी या शहरामध्ये पक्षाची संघटना निर्माण करणे, त्या शहरातले विषय हात वर अभ्यास करणे आणि त्या माध्यमातून पक्षाचा बळ निर्माण करण्याची जबाबदारी आगामी काळामध्ये आपल्या सर्वांना हे कुठेतरी स्वीकार करावा लागेल.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की maharashtra ही आपली जन्मभूमी आहे, आपली ताकद आहे. पण जर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय पातळीवर नेऊन उभं करायचं असेल तर आपल्याला विचारपूर्वक विस्तार करावा लागेल. maharashtra हे आपल्या विचारांचं, आपल्या विकासाचं मॉडेल आहे. हे मॉडेल आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी असेल तिथं मांडलं पाहिजे, नेलं पाहिजे.
सध्या mahayuti त असलो तरी पक्ष विस्ताराकडे लक्ष आहे, असा संदेश राष्ट्रवादीने चिंतन शिबिरात दिला. स्थापनेपासून विदर्भ, मुंबईकडे राष्ट्रवादीने फार लक्ष दिलं नाही. तिथे कायमच काँग्रेसला ढळतं माप दिलं. आता mahayuti त तर वाटाघाटींना फारसा स्कोपच नव्हता, पण हळूहळू जिथे संघटना कमकुवत आहे तिथे मजबूत करण्यावर भर दिला जाईल, असा सूर चिंतन शिबिरात दिसला. mahayuti चं संतुलन राखायचं, छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांचा मूड सांभाळायचा, शरद पवारांबद्दल मनात सहानुभूती असणाऱ्या नेत्यांच्या नाराजीची काळजी घ्यायची, राष्ट्रवादी कोणा एका जाती धर्मापुरता मर्यादित पक्ष नाही असा विश्वास सुद्धा निर्माण करायचा, अशी कसरत आता राष्ट्रवादीला करावी लागणार आहे, हे नक्की. Nilesh mudhavale, ABP Majha, Nagpur.